कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चरमध्ये सहाही जे असेंब्ली कन्स्टिट्युएन्सीज आहेत, त्यांचे जे मतपेट्या आहे, EVMs आहे, ते तिथे ठेवलेलं आहे कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर गडचिरोली रोडवर. आणि त्यामध्ये थ्री लेयर्ड सिक्युरिटी आम्ही प्रोव्हाइड केलेलं आहे. फर्स्ट लेअर जे इंटरनल सिक्युरिटी आहे, ते कॉर्डन जे इनर कॉर्डन आहे, त्यामध्ये पूर्ण एक CRPFची कंपनी आम्ही डिप्लॉय केलेलं आहे. सेकंड जे लेअर आहे, सेकंड कॉर्डन जे आहे, त्यामध्ये पूर्ण एक कंपनी SRPFचे त्यांना 24 तास सुरक्षा प्रदान करणार आहे. आणि थर्ड लेअरमध्ये गडचिरोली पोलीसचे 3 PIs, 9 PSIs आणि 45 जवान असे एकूण 60 लोकांची नफरी आहे, जी तिथे सुरक्षा प्रोव्हाइड करणार आहे. आणि ड्रोन चे माध्यमाने पण आमचे मॉनिटरिंग चालू आहे आणि तिथे कोणतेही व्हायलेंट इन्सिडेंट किंवा इतर घटना झाला नाही पाहिजे यासाठी आम्ही पूर्णपणे सतर्क आहोत. आणि थ्री लेअर सिक्युरिटी आम्ही फुल प्रूफ तिथे टाकलेला आहे. 126 CCTV camera जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी लावून दिलेला आहे, त्यांचे पण कंटिन्युअस मॉनिटरिंग सुरू आहे आणि या कारणामुळे तिथे फुल प्रूफ सिक्युरिटी आम्ही 3 लेअरची प्रोव्हाइड केलेलं आहे.
खोब्रागडे मरा.
नाही सर, तो तिथून नाही बाबा, त्या बॅरिकेड पासून, लोखंडीपासून जा.
ची असते आणि आपलं महसूलची आहे बंधन.
तो आहे काय घडी?